च्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण
लाडक्या बहिणींसाठी सर्वात आनंदाची अपडेट महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी नुकतीच माहिती दिलेली आहे. आता महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच 7वा हप्ता म्हणजेच 1 जानेवारीपासून वितरित केला जाणार आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की ह्या पूर्वीचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता महिलांना तब्बल 2.5 महिने मिळाला होता. महिला दररोज त्या ठिकाणी या हप्त्याची वाट पाहत होत्या आणि तब्बल 2.5 महिने वाट पाहिल्यानंतर डिसेंबरचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. परंतु इथून पुढे मात्र आता असं होणार नाही. इथून पुढे प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये आणि त्या त्या महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्या त्या क्षणी सरकार जमा करणार आहे. याचा अर्थ समजून घ्या की जानेवारी महिन्याचा हप्ता 1 जानेवारीपासून जमा होईल, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 1 फेब्रुवारीपासून जमा होईल, तर मार्च महिन्याचा हप्ता 1 मार्चपासून, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. थोडक्यात आता महिलांना प्रतीक्षा करण्याची किंवा वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. परंतु त्यामध्ये एक छोटासा बदल, एक निकष लावला गेलेला आहे.
ज्या महिला या निकषामध्ये बसतील, ज्या महिला ही पात्रता पूर्ण करतील, त्याच महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आतापर्यंत जे हप्ते वितरित केले गेले म्हणजे जुलैपर्यंत पासून ते डिसेंबरपर्यंत एकूण 6 हप्ते शासनाने वितरित केलेले, तर ह्या 6 हप्त्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये नक्की आले असतील. परंतु आता इथून पुढे मात्र आता लाडकी बहीण योजनेचे पैसे हवे असतील तर त्यासाठी मात्र एक महत्त्वाचा निकष लावला गेलेला आहे, तर तो शासनाने लावलेला आहे. जर तुम्ही ह्या निकषामध्ये आणि पात्रतामध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला म्हणजेच इथून 7वा 8वा 9वा इथून पुढचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता आपण या निकषामध्ये बसतो आहोत की नाहीत, हा निकष नक्की कोणता आहे आणि जर तुम्ही या निकषामध्ये बसत नसाल तर आपण नक्की काय करायचं, अशी सगळी माहिती आपण इथे या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही कमेंट करून सांगा की डिसेंबर महिन्याचे पैसे किंवा डिसेंबर महिन्याचा हप्ता अद्याप अजूनही आलेला नाही, कारण शासनाच्या माहितीप्रमाणे, शासकीय माहितीप्रमाणे सांगितल्यानुसार जवळपास 99% महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आले होते. तुम्ही जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील असं कमेंट करून नक्की सांगा. त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा देखील लिहा. आणि ज्यांना ज्यांना पैसे मिळाले आहेत, डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, त्यांनी सांगा की तुम्हाला एकूण किती पैसे मिळाले, कारण याही बाबतीमध्ये बऱ्याचशा महिलांना तोटा होत आहे. अनेकशा महिलांना बरेचसे पैसे मिळालेले नाहीत. तर बघा, तुम्ही गोंधळून जाऊ नका. तुम्हाला अगदी 30 सेकंदात, अगदी अर्ध्या मिनिटात सांगतो की तुम्हाला किती पैसे मिळायला हवे होते. जर तुम्ही उशिरा फॉर्म भरला, म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला फक्त आणि फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा 3च महिन्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्या पाठीमागच्या पैशांची तुम्ही आता अपेक्षा करू नका.
ते तुमचे पाठीमागचे पैसे आता लॅब झालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी उशिरा फॉर्म भरले त्यांनी ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर त्यांना ह्या महिन्यांचे पैसे मिळालेले असतील फक्त 4,500 रुपये, 1,500, 1,500, 1,500 असे 4,500 त्यांना पाठीमागचे पैसे मिळणार नाहीत. ज्या ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते सप्टेंबरमध्ये त्यांना मात्र सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे टोटल 6,000 रुपये येणं अपेक्षित आहेत. ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट या महिन्यात फॉर्म भरले त्यांना मात्र टोटल सगळी मात्र टोटल 9,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले पाहिजेत. जर तुम्हाला यापैकी एखादा हप्ता आलेला नसेल किंवा त्यापेक्षा जास्त हप्ता आलेला असेल तर तुम्ही तात्काळ हे बघा, लाडकी बहीण योजनेचं जे ॲप आहे नारी शक्ती दूत, त्या ठिकाणी जो शेवटचा जो कॉलम आहे, जो मेनू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवू शकता. नारी शक्ती दूत ॲपमध्ये लाडकी बहीण योजनेच्या टोटलवर तिथं ही त्या ठिकाणी तक्रार नोंदवा असंही ऑप्शन आलेलं आहे. ते तुम्ही तक्रार नोंदवा आणि तुमचे पैसे लगोलग जमा होईल. ठीक आहे. आत्ता सर्वात महत्त्वाची गोष्ट, 1 जानेवारीपासून जो आपल्याला 7वा हप्ता आहे, तुम्ही आत्ता आदिताई सध्या ऐकलं, त्यांना ऐकलं तर हा 7वा हप्ता मिळण्यासाठी छोटासा निकष शासनाने टाकलेला आहे. बघा, 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. 31 डिसेंबरच्या 31 तारखेला तुम्ही तुमच्या रेशन कार्डची KYC करणे गरजेचे आहे. रेशन कार्डची KYC 31 December ही शेवटची तारीख आहे रेशन कार्ड KYCसाठी. तर KYC कशी केली जाते लक्षात घ्या. तुमच्याजवळ तर अनेकांना वाटतं की आपण तर KYC केलेली आहे, तर लक्षात घ्या, बँक KYC वेगळी आणि रेशन कार्ड KYC वेगळी. आणि रेशन कार्ड KYC तुम्ही 31 तारखेपर्यंत केली नाहीत तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीणच काय, परंतु इथून पुढे कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि म्हणून इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुद्धा थकणार आहेत, कारण रेशन कार्डसुद्धा ऑनलाईन करायचं काम संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. तुम्ही करायचं आहे काय, तर बघा, आपल्या जवळपास जर कुठे रेशन दुकान तुमच्या गावातलंच पाहिजे असं काही नाही. जर तुम्ही गाव सोडून नोकरीसाठी कुठे बाहेर राहताय तर तिथे कुठे रेशन दुकानदार आहे तिथं जायचं आहे आणि त्याच्याकडे एक मशीन आहे आणि त्या मशीनला इपॉस मशीन असे म्हणतात, इपॉस. तर त्या मशीनवरती आपला अंगठा द्यायचा आहे. आपला आधार कार्ड नंबर सांगा, एक अंगठा द्या, बस तुमचं काम होऊन जातं. तुमची KYC पूर्ण होते. बस इतकं अगदी 10 सेकंदाचं काम आहे, परंतु तुम्ही हे काम करून घ्या. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला 1 जानेवारीचा 6वा हप्ता हा मिळालाच पाहिजे. जर तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल, जर तुम्हाला 6व्या हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत, तर तुम्हाला 6वा हप्ता मिळाला नसेल तर 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता तर तुम्हाला इथून पुढे तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला पुढे अडचण येणार आहे. तर तुम्हाला पुढचे हप्ते हे मिळणार नाही. तर हा हप्ता आपला का जमा होत नाही आहे याची तुम्ही शहानिशा करा. बघा, जर तुम्हाला पाठीमागचे हप्ते आले होते तर डिसेंबर महिन्याचाच हप्ता यायचा आहे, यायचा राहिला आहे. एक गोष्ट तुम्ही प्रकर्षाने लक्षात घ्या, तुमचं जे आधार कार्ड सीडिंग आहे ते कुठेतरी बाधित झालेलं आहे किंवा ते कुठेतरी चुकलेलं आहे. तुमचं आधार कार्ड यापूर्वी बरोबर होतं, परंतु तुम्ही कुठेतरी नवीन बँक अकाउंट उघडलं किंवा तुम्ही जे आधीचं जे आहे आधार सीडिंग होतं ते कुठेतरी लिंक केलेलं आहे. अशा वेळी ताबडतोब तुमचं आधार लिंकिंग आहे की नाही याची पडताळणी घ्या आणि तुमचं DBT चालू आहे का. DBT म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर, ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. तर कोणत्याही परिस्थितीत 31 डिसेंबर उद्याच्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 1500 रुपये जमा व्हायलाच हवे. आता बघा, तुम्ही या दोन गोष्टी पडताळून पाहाल, तुमचं DBT चालू आहे का, तुमचं आधार सीडिंग आधार लिंकिंग आहे का. जर तुमच्या ह्या गोष्टी बरोबर असतील तरी जर तुम्हाला पैसे येत नसतील याचा अर्थ तर तुमच्या दुसऱ्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसा जमा झालेला असेल. अशा वेळी तुम्ही DBT check करायला जाल, DBTमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये तुमचं बँक आधार लिंकिंग आहे तिथे तुम्ही बघून घ्या आणि त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत खातं तुम्ही चेक करा.
आता बघा, सातव्या हप्त्याची मंत्रिमंडळाची सहावी बैठक बसणार आहे. तर यांनी त्या बैठकीमध्ये सातवा हप्ता 1500 रुपये द्यायचा की 2100 रुपये त्यामध्ये वाढ करायची, तर याचा मोठा निर्णय होणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेवरून तुम्ही देवकीनंदन ठाकूर यांना ओळखत असाल. मोठे संत आहेत, महात्मा आहेत, एक कथावाचन आहेत. तर एकनंदन ठाकूर यांनी असा एक आरोप केला आहे की लाडकी बहीण योजनेचा बांगलादेशी महिला त्या ठिकाणी गैरफायदा घेत आहेत. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा जी मोठमोठी शहरे आहेत, ठाणे वगैरे, तर त्या ठिकाणी अनेक बांगलादेशी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचललेले आहेत. वरून सरकारने लाडकी बहीण योजनेच्या सरकारचे अर्जांची फेर तपासणी करावी आणि ह्या योजनेतून अशा महिलांना बाहेरचा रस्ता दाखवावा. तुम्हा सर्वांना माहिती आहे बांगलादेशमध्ये जे काही चालू आहे, आपल्या हिंदू धर्मांवरती जे काही चालू आहे, जे त्या ठिकाणी काही अन्याय होतोय तो सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि अशा बांगलादेशी नागरिकांना पैसे देण्यास देवकीनंदन ठाकूर यांनी मोठा विरोध केलेला आहे. तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन केलंय, बांगलादेशामध्ये आपल्या लोकांविरुद्ध जे लोक कट रचतात अशा लोकांना तुम्ही पैसे देणार का? तर अशा लोकांना तुम्ही पैसे देऊ नका असे आवाहन त्यांनी केलेले आहे. आणि म्हणून हा मोठा निकष त्या ठिकाणी लावला गेलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये बांगलादेशी किंवा इतर जे बाहेरचे लोक आहेत तर त्यांना पैसे जातात किंवा त्यांना जाता कामा नये. तर ठीक आहे, तर लवकरच मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल. तर तुम्ही 1500 रुपयांवरती खुश आहात का, की तुम्हाला 2100 रुपये हवे आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला सहावा हप्ता 1500 रुपये डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे की नाही ते सुद्धा सांगा. आणि लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे असं वक्तव्य एका मोठ्या नेत्याने केलेलं आहे. तर बघा, ही किंवा हे जे नेते आहेत विनायक राऊत आहेत, जे उद्धव ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरेचे नेते आहेत आणि माजी खासदार राहिलेत विनायक राऊत.
त्यांनीसुद्धा एक मोठा दावा केला आहे की लवकरच झेडपीच्या पंचायती समिती निवडणुका पार पडतील आणि या निवडणुका झाल्याबरोबर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना कायमची बंद होणार आहे, कारण सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि कोणत्याही प्रकारे लाडकी बहीण योजना ही पुढे चालूच राहिली पाहिजे आणि सरकारकडे त्या योजनेसाठी पैसेच नाहीत हे त्यांनी सांगितलेलं आहे. 1500वरून 2100 रुपये तर.